रसमलाई म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं, कारण रसमलाई हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न. परंतु उपवासाच्या दिवशी सुद्धा आज आपण हा रसमलाईचा गोडवा अनुभवू शकतो. तर आज आपण बनवतोय मस्त अशी जिभेवर ठेवताच विरघळणारी मस्त अशी मऊसूद उपवासाची रसमलाई, जी आपल्याला बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही किंवा आपल्याला दूध आटवत बसवावं लागत नाही. अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होणारा हा उपवासाचा पदार्थ आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी, सिंपल, सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ही उपवासाची रसमलाई बनवणं अत्यंत सोपं आहे. अजिबात जास्त काही फाफट पसारा नाही, अगदी झटकीपट तयार होणारा हा उपवासाचा पदार्थ आहे. तर त्यासाठी ना एक पाच ते सहा तास एक वाटीभर साबुदाणा मी अगदी मस्त असा मऊसूद भिजवून घेतलेला आहे. थोडंसं पाणी जास्त झालं ना तरीही चालेल, परंतु हा साबुदाणा मऊ भिजणं गरजेचं आहे. आता हा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यामध्ये साधारणतः दोन चमचे आपल्याला साखर घालायची आहे किंवा गूळसुद्धा तुम्ही गुळाची पावडर यामध्ये घालू शकता. इथे साखरेचं जे प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. त्यानंतर दोन चमचे आपल्याला इथे मिल्क पावडर घालायची आहे, जेणेकरून आपल्या रसमलाईला मस्त अशी टेस्ट येणार आहे किंवा यामध्ये खवा वापरला ना तरीही चालेल. तर मिक्सरला मस्त अशी मी याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर हा जो साबुदाणा आहे ना यापेक्षा जास्त काही बारीक होत नाही, हा अशाच पद्धतीमध्ये बारीक वाटला जातो. आता हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याचे छान असे रसमलाईला जसे आपण बॉल्स बनवतो ना, रसगुल्ले बनवतो ना, तसे आपण आता याचे रसगुल्ले तयार करून घेऊया. त्यापूर्वी हा साबुदाणा चिकट असल्यामुळे हाताला तेल किंवा तूप लावणं गरजेचं आहे, नाहीतर गोळे बनवत असताना हाताला हा साबुदाणा चिकटण्याची शक्यता असते. त्यासाठी थोडंसं हाताला हलकंसं तेल तूप लावून घ्यायचं आहे. तर हे पहा ना, अगदी मस्त असा हा आपला रसगुल्ला म्हणू शकतो उपवासाचा हा तयार झालेला आहे. मस्त असे छोटे छोटे बॉल्स आपण आता सगळे बनवून घेऊया. काही मिनिटातच आपली ही जी रसमलाई आहे ना लगेचच बनणार आहे. मस्त असे बॉल्स आपले तयार झालेले आहे, कुठेही क्रॅक या बॉल्सला जात नाही. तर याचा आकार लहान मोठा तुम्ही ठेवू शकता. तर संपूर्ण मस्त असे गोल गोल गोळे या ठिकाणी मी तयार करून घेतलेले आहे. दिसायला तर पाहणं किती सुंदर असे दिसत आहे. अगदी जसे आपण रसमलाईचे जे बॉल्स बनवतो ना अगदी तसेच आपले इथे उपवासाची सुद्धा आपली ही रसमलाई तयार होणार आहे. संपूर्ण गोळे माझे बनवून झालेले आहे. लगेचच आता रसमलाई बनवायला घेऊया. तर आता एवढे जे बॉल्स आहे ना यासाठी मी साधारणतः अर्धा लिटर एवढं दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही इथे कुठलंही वापरू शकता, गाईचं, म्हशीचं किंवा पॅकेटवालं. तर इथे संपूर्ण अर्धा लिटर हे दूध मी इथे वापरलेलं आहे. आता ह्या दुधाला ना हलकीशी अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला घालायची आहे साखर. तर साखर साधारणतः इथे ना मी वन थर्ड कप एवढी वापरलेली आहे, म्हणजे पाव कपापेक्षा एक ते दोन चमचे थोडे मी जास्त टाकलेले आहे, म्हणजे पाव कपापेक्षा थोडीशी जास्त साखर या ठिकाणी वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये साखर घालू शकता, किती गोड किंवा कमी गोड हवं आहे त्यानुसार. ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहे आणि थोड्याशा केशरच्या काड्या. केशरच्या काड्या घातल्यामुळे ना आपल्या रसमलाईला रंग अतिशय छान, जशी आपली आपण बिना उपवासाची रसमलाई खातो ना अगदी तशीच आपली रसमलाई ही उपवासाची सुद्धा तयार होणार आहे. छान अशी उकळी दुधाला आलेली आहे. उकळी आल्याच्या नंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ना काही मिनटं असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जे बॉल्स आहे ना आपण रसमलाईचे तयार करून घेतलेले ते आता आपण यामध्ये सोडून घेऊया. एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जोपर्यंत दुधाला उकळी येत नाही ना तोपर्यंत आपल्याला यामध्ये बॉल्स घालायचे नाही, नाहीतर आपले जे बॉल्स आहे ना एकमेकांना चिकटण्याची शक्यता असते. गरम दुधामध्येच आपल्याला हे सोडायचे आहे. अगदी आपल्याला तीन ते चार मिनटं हे जे मिश्रण आहे ना छान असं उकळवून घ्यायचं आहे. जसं जसं हे मिश्रण शिजत जाणार ना तसं तसं हे थोडं घट्ट होत जाणार, कारण जसा जसा हा साबुदाणा शिजत जाणार ना तसं तसं साबुदाण्यामधलं जे स्टार्च आहे ना ते रिलीज व्हायला लागेल आणि दूधसुद्धा घट्ट व्हायला लागेल. तर आता तुम्हाला किती घट्ट पातळ हवी आहे ना त्यानुसार ही रसमलाई तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर केसर टाकल्यामुळे ना रंग पहा अगदी नॅचरल आलेला आहे, मस्त असा हलकासा पिवळा रंग आपल्या ह्या रसमलाईला आलेला आहे. तर हे पहा आपली जी रसमलाई आहे ना ती सुद्धा शिजलेली आहे. शिजलं आहे हे कशावरून समजायचं, साबुदाण्याचे जे बॉल्स आहे ना हलकेसे ट्रान्सपरंट दिसायला लागले की समजायचं रसमलाई शिजली गेलेली आहे. तर हे पहा परफेक्ट अशी आपली उपवासाची रसमलाई या ठिकाणी तयार झालेली आहे. अगदी बघून लगेच खाण्याची इच्छा होत आहे, एवढी भारी ही रसमलाई तयार झालेली आहे. तर अगदी काही मिनिटातच आपण ही रसमलाई बनवलेली आहे. कुठलीही पूर्वतयारी नाही, झंझट नाही, मेहनत नाही. उपवासाला ना तेच तेच पदार्थही खायचा कंटाळा येतो. थोडंफार उपवासाला चेंज म्हणून किंवा तुम्ही उपवासाच्या दिवशी नाही तर एरवीसुद्धा ही बनवून खाऊ शकता आणि तोंडाची चव वाढवण्यासाठी तर ही उपवासामध्ये जरूर बनवा. अगदी तुम्ही फ्रीजमध्ये जरी बनवून ठेवली ना अख्ख्या नवरात्रभर तुम्ही ही खाऊ शकता. तर आपली मस्त अशी ही रसमलाई तयार झालेली आहे. कशी दिसत आहे ते मला कमेंट करून जरूर कळवा. आता तुम्ही रेसिपी पाहत पाहत जर इथपर्यंत आलाच असाल ना आणि चॅनलवर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा, एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या, म्हणजे जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. तर आपली ही उपवासाची रसमलाई तयार झालेली आहे. अजून तुम्हाला उपवासाच्या कुठल्या रेसिपीज पाहायला आवडणार आहे त्यासुद्धा मला कमेंट करून जरूर कळवा. उपवासाच्या अतिशय साध्या सिंपल सोप्या सोप्या रेसिपीजसुद्धा मी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे. बघितल्या नसेल तर नक्की चॅनलला भेट द्या आणि त्या रेसिपीसुद्धा बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.